नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अमोल कोल्हे भिडला कर्जमाफी जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये अनेक नेते आपण या ठिकाणी पाहिले असतील, राज्याच्या राजकारणामध्ये अनेक आमदार आणि खासदार पाहिले असतील, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना ज्या आमदारांचं कर्तव्य असतं, ज्या खासदारांचं कर्तव्य असतं, त्याचपैकी एक नेतृत्व म्हणजे अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी जे प्रयत्न केले आहेत ते खरंच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनातील जे प्रश्न आहे त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलेला आहे. ज्या ठिकाणी चांगली गोष्ट आहे त्या ठिकाणी चांगलंच म्हणलं पाहिजे या तत्वाचं मी आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल, ज्यावेळेस तुमच्याजवळ येते त्या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांना निवडून दिलं असतं, ही गोष्ट विसरता कामा नये असं वक्तव्य थेट अमोल कोल्हे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, लोकसभेच्या संसदेमध्ये या ठिकाणी अमोल कोल्हे कधी नव्हे ते आपल्याला आक्रमक होताना पाहायला मिळाले. त्यांनी पहिला मुद्दा केला की ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही जगता त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या अन्नापासून तुम्ही जे अन्न खाता त्या मायबाप शेतकऱ्यांना तुम्हाला विसरता येणार नाही आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो कर्जमाफीचा आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे अशी भूमिका डॉक्टर अमोल कोल्हे यांनी घेतली.